मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझं आजच्या नि नव्या व्हिडिओमध्ये. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये वाजले आहेत दहा. ओके. <laughs> तर तुम्ही विचार केला असेल काय दहा, रात्रीचे दहा वाजले आहेत आणि व्हिडिओ काढते. तर मला म्हणजे टाईमच भेटत नाही आणि त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ आता काढलेला आहे. तर मी ओसाडगावचा राजा म्हणजे माझा दादा याचा व्हिडिओ मी पाहिला, सकाळी पाहिला, पण मला टाईम नाही भेटला म्हणून मी थोडाफार बघितला याचा, या ओसाडगावच्या राजाचा <laughs> व्हिडिओ. <laughs> ज्याच्यामुळे ओसाडगावचा राजा का म्हणते, कारण हा तसाच आहे, चपडगंजू आहे, विगिणबाई <laughs> आहे, हा बाई माणूस आहे. सो त्याच्यासाठी मी त्याला ओसाडगावचा राजा असं नाव ठेवलेलं आहे. तर याची छपरीगिरी काही थांबतच नाही. आता याच्याबरोबर याची बायको पण छपरीगिरी करते आणि मातोश्रीसुद्धा छपरीगिरी करते. मातोश्री छपरीगिरी करण्यामध्ये तर लय हुशार आहे, म्हणजे काय नाही, एकदम लहान पोरगीसारखीच करते. सत्तर आता साठ सत्तर झाले आहे वय, पण तरीसुद्धा तो गाऊन घालून फिरते. गाऊन म्हणजे तो फ्रॉकवाला हो, समजून जावा. या आता ह्या वयामध्ये बायकांनी साड्या असं घालायचं असतं, म्हणजे नाही तसं काय नाही, पण ही ह्या म्हातारीचे व्हिडिओ मी अगदी बघायची ना, <clears throat> तर गाऊनमध्ये बघायची मी तिला, पण त्याच्यानंतर साडी बिडीमध्ये पण आता तर साडी सगळ्या साड्या ह्याने कोणाला तरी दिल्या आहे असं लास्ट टाईम म्हणत होती, त्यासाठी असे हे गाऊन घालून फिरते. गाऊन म्हणजे ते फ्रॉकवाले, जे तरणी मुलगी झाली आहे ही आता, ठीक आहे. तर ह्यांचाच मी एक व्हिडिओ पाहिला आणि पाच पाच प्रकारचं ह्या लोकांनी खायचं ते काय म्हणतात चायनीज फूड आणलं होतं. तर पाच प्रकारचे फूडमध्ये ह्या लोकांनी सगळं दाखवलं. तर सगळ्यामध्ये हे ह्या लोकांनी सगळं खाल्लं. ते हा एक नूडल्स आणलं होतं, एक भात आणि नूडल्स, आणि एक भात आणि काहीतरी नूडल्सचा प्रकार होता, त्याला काहीतरी ग्रेव्ही म्हणे, त्याच्यात अजून एक काहीतरी. एक सांगू का, दोघा नवरा बायकोनी मस्तपैकी तो छानपैकी संपवला, ठीक आहे. पण जेव्हा ह्या लोकांनी आणला तो ठेवला तिकडे, त्याची नावं सांगत होती आणि हा ओसाडगावचा राजा म्हणत होता, तुम्हाला वाट एवढं पाच आम्ही खाणार, बाहेर ढाई काका आहे ते पण खातील, नाहीतर आमच्यात भूभू पण आहे. ए चुपरे ओसाडगावचा राजा तू, आणि त्या भूभूला ते एवढं महाग महाग ओ तू चायनीज फूड घालणार का? दाखव व्हिडिओमध्ये, जर हिंमत असेल तर मानू. आता हा व्हिडिओ गेल्यानंतर तू उद्या तर दाखवणारच आहे मला माहिती आहे, पण खोटारडा व्हिडिओ व्हिडिओ दाखवण्यासाठी, हा व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी पण दाखवू शकतो उद्या. हा एवढा भीकमंगा आहे.
ओसाडगावचा राजा स्वतःला जे हुशार समजतो, एवढं सगळं खाल्लं पण त्या म्हातारीला काय आणलं नाही. लेग पीसमध्ये चिक चिल्लीचे पीस पण टाक, म्हणजे चिकन चिल्ली असं पण टाक. बायकोला एक लॉलीपॉप दिला तर झालं बस. तिचा त्या हावरेपणा बघायला पाहिजे होता. रात्री बारा वाजता हे लोक शूटिंग, एवढं बडबड केली, एवढी बडबड केली, बाबा रे बाबा. म्हणतात उष्ट नाही करायला पाहिजे म्हणून ना चमचे ठेवले. ए ओसाडगावचा राजा इकडे ये जरा, इकडे ये. परवाशी तुझ्या तिच्या काय तुझा तो साडू साहेब आला होता, आठवतं का रे? ये इथे रे ओसाडगावचा राजा, इकडे ये, तू जवळ ये. तू ते आंबा कापला तो उष्ट हाताने खाल्ला आणि त्याच हाताने ना साडूला दिला होता. ते तुझी आईने काय बघितलं नाही का? म्हणते उष्ट नाही करायचं. हां, म्हणजे उरलं तर तुम्ही आहे हो तो बाबा, तुमचं उरलेलं सुरलेलं खायला यायचं का गेस्ट लोकांनी? हो बघा गेस्ट लोक जरा बघा, तुम त्यांचं उरलेलं सुरलेलं तुम्हाला देतात का चेक करून घ्या. ह्याचा काय भरोसा नाही आहे. उरलेलं सुरलेली मच्छी ती घाण खाज खुजाऊ बेबीने, सॉरी नाक खुजाऊ बेबीने कुठेतरी खाजवली, तुम्हाला चपाती बिपाती करून दिली तर झालं तुमचं टाईम टाईम फिस. बाबा किती घाणेरडे लोक आहेत हे लोक. मी मला वाटतच नव्हतं एवढे घाणेरडे असतील. हं बाबा, त्या त्या ओसाडगावच्या राजाला तर लाळच टपकत होती, नशीब तोंडातून बाहेर पडली नाही, पण एवढी लाळ टपकत होती हे चार पाच टाईपचे जे फूड बघून. गॅस्ट लोकांनी बघितलं तर गॅस्ट लोक पण येणार नाही तुमच्या घरी, असे तुमचे व्हिडिओ होते. तो तो कुठला तो चायनीजवाल्याचा व्हिडिओ म्हणे नाव नोट करून ठेवा. अगं म्हातारे, त्याच्यापेक्षा चांगलं चांगलं लोकांनी खाल्लेलं आहे. तुझं त्या पोरांनी ते ते पन्नास साठ रुपयाचे आणले पार्सल आणि म्हणतो आज उरलं तर उद्या खाऊ, त्याच्या अगोदर म्हणतो कुत्र्याने टाकू म्हणे. ते ते कुत्रे पण त्याच्यापेक्षा चांगलं डिझर्व करतात माहिती आहे का? आणि हा ओसाडगावचा राजा स्वतःला हुशार समजतो. कुत्र्यांना टाकणार म्हटलं ना त्याने, तेव्हा माझे मी भडकली, म्हणजे माझं डोकं खराब झालं. म्हणजे ह्याचं उरलेलं कुत्र्याने खायचं. ह्याने एवढं आणलं, एवढी पदार्थ आणले, सगळं चिकन, त्याच्यात ते अंड्याचं पोळीचं, मला मला तर कसं तरी जीवाला ना कसं तरी झालं ते ची बिर्याणीमध्ये ते अंड्याची पोळी बघून. मला वाटलं या लोकांची ना काय म्हणतात हे कशी तरी आहे. तुम्हाला आठवतं ना लास्ट टाईम आमचे ते ह्याच्या त्या टिक्रोलीच्या घरामध्ये ह्याने फंक्शन ठेवलं होतं आणि काहीतरी कोफ्त्याचं, चिकन कोफ्त्याचं त्याने बिर्याणी केलेलं आठवतं का?
कुठल्याही गेस्ट लोकांच्या ना प्लेटमध्ये मला ते कोफ्ते दिसले नव्हते. हे ह्या टप्प्यानेच खाऊन टाकले असतील कोफ्ते. गेस्ट लोकांना काय द्यायचं? आणि ते सोडून असंच बाहेर माराग भेटतं म्हणून त्या बाजूला ते कोणतरी आहेत त्याच्या दुकानात जाऊन ती शेण बिर्याणीवाल्याच्या सेंटरमधून त्यांनी चिकन बिर्याणी दाखवली आणि भलतीच बिर्याणी नेली होती. डायरेक्ट शो ऑफ करायला गेले होते ते, म्हणजे करायला. मला तर वाटलं होतं चिकन बिर्याणी देईल लोकांना त्याच्या घरी गेस्ट, पण दिलेलं भलतंच. थंबनेल काहीतरी टाकायची. ओसाडगावचा राजा तसलाच आहे. काय काही थंबनेल, फसलो आम्ही फसलो. अरे तू फसवतो लोकांना, तू ठगेबाज आहे. लोकांना काय, लोकांना लोकांना आंबे ते काय पार्सल कुरिअर सांगितलं का रे तू? हां, तुझे सबस्क्रायबर, हे फालतू सबस्क्रायबर बायाच्या मैत्रिणी लोकांनाच भेटतात आणि सांगतात तिला सांग ना त्याच्यावर व्हिडिओ करू नको, ए तिला सांग ना. अरे तुम्हाला माहीत नाही हा किती ठगी आहे, याने काय केलेलं माहीत नाही. आता का नाही विकत बोला तो? बॉम्बे साईडला कुरिअर का नाही करत, आमरस का नाही करत? एवढं तुम्हाला बोलली, बोलू ओरडून ओरडून बोलली होती. हां, सगळे फुटले फुटले ड्र आणि आंबेसुद्धा तसेच. मला एक सांगा, परवाशी ना आंबा घेऊन बसला होता, आंबा हा कापायला बसला होता, आंबा कापायला बसला होता आणि तो आंबा असा कापताना तो त्याच्या गावचा आंबा त्याला त्याच्या घरचं कोणतरी आणून दिला होता आणि तो कापला कापला कापला, आंबा ह्याचा डुक्कर निघाला. म्हणजे हा सांगायचं ना आंबा डुक्कर, तेव्हा जेव्हा आंबे आणले होते सगळेचे सगळे आंबे डुक्कर डुक्कर. तर परवाशीचा असा मला त्याच्या नशिबामध्येच ते डुक्कर आंबा आहे, त्याचं नशीबच डुक्कर आहे का? <laughs> कारण यांनी आंबा कापला ना, हा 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 असं केलं, पण तो डुक्कर आंबा होता याच्या भाषेत मी सांगते. आंबा एकदम खराब होता आणि याने तो खाल्ला अर्धा पीस आणि अर्धा याच्या साडूला दिला. तर त्या साडूचं ना डोळ्याचं एक्सप्रेशन बघा, ते खराब झालेले आंबे ना आंबट असतात आणि त्याच हाताने खाल्ले, त्याच हाताने खाल्ले, त्याच हाताने त्या साडूसाहेबला दिलं. मला तर वाटतं त्या साडूसाहेबने जाऊन त्याला टपराकी द्यायला पाहिजे. आणि साडूसाहेब जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल ना तर खरोखर आहे ना एक फेक I डीने कमेंट करून मला नक्की सांगा तू बरोबर बोलते म्हणून. कारण हा एवढा दगाबाज रे, दगाबाज रे, दगाबाज नाही, <laughs> ओसाडगाव का राजा रे, ओसाडगाव का राजा रे. आणि हो साडू, मी काय म्हणते, <laughs> जर तुम्ही आम्हाला बघत असाल ना व्हिडिओ, एक फेक I डीने सांगा ना हो ते चमन कसं दिसतं म्हणून. <laughs> बाकीचं काय नाही मित्रांनो, जर तुम्हाला पण खायचं असेल काय आज ते दादांना दाखवलं ते अजिबात खाऊ नका. टॉयलेटमध्ये बसला घंटा घंटा बसून बसायला लागेल, म्हणजे घंटा घंटा म्हणजे एक एक तास, <laughs> नाहीतर काहीतरी वेगळाच करून म्हणजे विचार करतील तुम्ही. घंटा स्मिताची आठवण येईल बाबा, घंटाच घंटा म्हटलं तर अरे बाबा ती जेलमध्ये आहे. <laughs> बाकीचं काय नाही मैत्रिणींनो, जर तुम्हाला चायनीज खायचं असेल तर गपचूप चायनीज हॉटेलमध्ये जा आणि या ओसाड गावच्या राजाने जे जे काय रिकमेंडेड केलं आहे ना ते अजिबात खाऊ नका, नाहीतर पॉटी लागायची बारी येईल तुम्हाला. <laughs> Bye bye. ओसाडगावची राजा, ओसाडगावची हा हो बरोबर <laughs> बाई माणूस, ओसाडगावची राजा, ओसाडगावची राणी आणि ओसाडगावची महाराणी नाही म्हातारी. <laughs> तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि कमेंट करा. Bye bye.